मित्रांनो, jijau academy वर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सी ई टी सेलचे लेटेस्ट अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. अत्यंत महत्त्वाच्या प्रक्रिया, जवळपास समजा शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली काउन्सिलिंग प्रक्रिया आणि या प्रक्रियेमध्ये या चोवीस तासातील जे काय लेटेस्ट अपडेट्स आहेत तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. बघा, जर समजा आपण आपल्या ग्रुप बीचा जर विचार केला म्हणजेच काय तर B M S B H M S या ग्रुपचा जर आपण विचार केला तर मित्रांनो आजची आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि ग्रुप बी संबंधी एक latest notice C E T सेलनं publish केलेली आहे आपल्या सी ई टी सेल महाराष्ट्राच्या नीट यू जी काउन्सिलिंगच्या वेबसाईटवर. आता या नोटीसमध्ये नेमका काय काय दिलेलं आहे तर ते आपण बघणार आहोत. ज्यावेळेस आपण या नोटीसवर क्लिक करून याला डाउनलोड करतोय, आता ही नोटीस मी अगोदर डाउनलोड करून ठेवलेली आहे, तर त्यामुळं या नोटीसमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे तर ते सविस्तर आपण बघूया. बघा मित्रांनो, आजची डेट आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि सी ई टी सेलची जवळपास ही चोवीस नंबरची नोटीस आहे. आता आपल्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जे आयुषचे कोर्सेस आहेत तसं बी पी टीची सुद्धा नोटीस आलेली आहे, तर ती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मी शेअर करेन. आता बघा, जर समजा तुम्हाला आतापर्यंत B M S B H M S मिळालं नसेल तर नेमकं तुम्ही काय करायला पाहिजे? तर सुरुवातीला तर क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे की जो कमी झालेला आहे तर तो नेमका किती मार्क्सपर्यंत आहे, पर्सेंटाईल मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलेलं होतं, स्कोअरसुद्धा सांगितलेला होता. तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर तुम्ही एकशे बारा मार्क्सवर क्वालिफाय झाला आहात B M S B H M एससाठी. पण याचा अर्थ मुळीच असा नाही की एकशे बारा मार्क्स असले म्हणजे तुमचं hundred percent B M S होईल, शंभर टक्के B H M S होईल असा गैरसमज मनामध्ये ठेवू नका. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर सत्याऐंशी मार्क्स जरी असले तरीसुद्धा तुम्ही क्वालिफाय झाला आहात. चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता. जर तुम्ही I Q कोटाच्या चॉईस केल्या तर चान्सेस आहेत की तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकतं. I Q कोटाची जी फीज आहे तर ती कॉलेजसोबत चर्चा करून नंतरच मग आय क्यूच्या चॉईस फिलिंग करा. आता बघा, आता जर समजा तुम्ही जनरल ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर हे सगळं दिलेलं आहे की जर समजा तुम्ही जनरल ई डब्ल्यू एसमध्ये असाल, तुम्ही पी डब्ल्यू डीमध्ये असाल, पण हे या दोन गोष्टी महत्त्वाच्या, एकशे बारा स्कोअर आणि सत्याऐंशी स्कोअर. आता जर समजा तुम्ही जनरल ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर हे समोरचा क्रायटेरिया आहे. आता नेमकं आपल्याला काय काय करायचं बघा, जर समजा तुम्ही आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलेलं नसेल सी ई टी सेलचं तर मित्रांनो आता तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. एकोणावीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजे उद्यापासून वीस तारीख आणि एकवीस तारीख असे तीन दिवस आपल्या हाताशी आहेत की ज्यानुसार आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. आता रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला डॉक्युमेंट्ससुद्धा अपलोड करावे लागतीलच. डॉक्युमेंट्स अपलोड एकवीस तारखेलाच तुम्हाला करायचे. एकोणावीस तारीख, वीस तारीख आणि एकवीस तारीख. एकवीस तारीख ही लास्ट असणार आहे. यानंतर कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकणार नाही. यानंतर जी पण मेरिट लिस्ट आहे, कंबाईंड मेरिट लिस्ट, थोडक्यात अगोदरचे रजिस्टर्ड कॅन्डिडेट की जे इलिजिबल आहेत, ज्यांनी कुठेही ॲडमिशन घेतलेली नाही असे कॅन्डिडेट आणि नव्यानं रजिस्टर्ड झालेले कॅन्डिडेट यांची एक merit list C E T cell publish करेल की जी बावीस तारखेला आपल्याला सी ई टी सेलच्या वेबसाईटवर डाउनलोड करायला मिळेल. आता यानंतर आपल्याला पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, ज्या पण महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एसच्या सीट्स उपलब्ध असतील पुढच्या राऊंडसाठी, तर हे आपल्याला बावीस तारखेला क्लिअर होईल की नेमक्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट कॉलेज, प्रायव्हेट कॉलेज याच्या नेमक्या किती सीट्स वॅकंट आहेत, त्यामध्ये काही मॅनेजमेंटच्या सीटसुद्धा अजून वॅकंट आहेत का, तर हे सगळं आपल्याला बावीस तारखेला समजणार. आता यानंतर जे पण इलिजिबल कॅन्डिडेट आहेत आणि अगोदरचे रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत, ज्यांनी आतापर्यंत चॉईस फिलिंग केल्या नाहीत किंवा चॉईस फिलिंग केल्या होत्या, असे सर्वच्या सर्वजण त्यांच्या प्रोफाईलचं लॉग इन करा आणि पंचवीस तेवीस ते पंचवीस या दरम्यान तुम्हाला चॉईसेस टाकायचे आहेत. यामध्ये नेमके चॉईसेस कोणते टाकायचे, सीट मॅट्रिक्समध्ये जे पण कॉलेजेस येतील तर त्या सर्वांचं चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन दिवसामध्ये. आता यानंतर जो ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार तर तो सव्वीस तारखेला आपल्याला त्याची लिस्ट मिळणार आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांनी सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या दिवसांमध्ये मिळालेल्या कॉलेजला जॉईन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही जॉईन नाही केलं तर तुमचं यावर्षीचं काउन्सिलिंग संपेल आणि तुमचं वर्ष वाया जाऊ शकतं. तुम्हाला नीट रिपीट करता येऊ शकते. परत एकदा तुम्ही नव्यानं पुढच्या वर्षी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता, पण जॉईन करणं कधीसुद्धा चांगलं. आता यानंतर जर समजा सीट्स वॅकंट राहिल्या तर परत चॉईस फिलिंग होणार नाहीत. तीन तारखेला नव्यानं एकदा पुन्हा सिलेक्शन लिस्ट येईल की जो पुढचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे, सीट्स वॅकंट राहिल्या तर. ओके, तीन तारखेला जो राऊंड येईल तर त्यासाठी वेगळ्या चॉईस फिलिंग करायचं काम नाही, पण जॉईनिंग जे आहे तर ते चार, पाच, सहा, सात, आठ या दिवसांमध्ये आपल्याला करायचं आहे. आता जर समजा हे सर्व होऊन शेड्यूल्ड जे आहे तर ते सबसिक्वेंट राऊंडचं पुढं जर समजा काही सीट्स राहिल्या तर आपल्याला पुढं अजून सी ई टी सेल एकदा नव्यानं अपडेट करेन, जर समजा सीट्स वॅकंट राहिल्या तर. पण सध्याचं हे शेड्यूल्ड जवळपास आठ डिसेंबरपर्यंत आपल्याला दिलेलं आहे. आणि तुम्ही जर समजा इलिजिबल असाल तर नक्कीच सध्या तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. अगोदर जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर चॉईस फिलिंग करायला विसरू नका. नवीन असाल jijau academy ला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. अजूनही यू पीमध्ये सीट्स आहेत. तुम्हाला जर यू पीला बी एम एस करायचं असेल तर नक्की व्हॉट्सअपला U P B M S असा एक मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर जो आहे तर तो लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस हा व्हॉट्सअप नंबर आहे. तर याला तुम्ही फक्त U P B M S असा मेसेज कराल. ओके, आज आपण या ठिकाणी थांबतोय. बाय.